आज गडहिंग्लजमध्ये भव्य दिव्यांग मेळाव्याचा शुभारंभ नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. मंत्री मुश्रीफ फाउंडेशनमार्फत या भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी आपल्या मनोगतात मंत्री मुश्रीफ यांच्या वैद्यकीय क्षेत्रात केवढे मोलाचे योगदान आहे याबद्दल सांगितले. तसेच दिव्यांग मेळावा अनेक गरजूंना कसा लाभदायी ठरत आहे हे देखील आपल्या मनोगतात सांगितले व मंत्री मुश्रीफ यांच्या ह्या उपक्रमाबद्दल आभार मानले.
खरोखर इथं आज गेली 15 वर्ष मुश्रीफ साहेबांचा जसा या मतदारसंघाला स्पर्श झाला आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मुश्रीफ साहेब पुन्हा पुन्हा आमदार झाले, पुन्हा पुन्हा मंत्री झाले आणि जसं जसं मंत्री झाले आणि आमदार झाले तसं तसं अखंड मुश्रीफ साहेबांनी गोरगरिबांचं काम सातत्यानं चालू ठेवलेलं आहे. आणि नुसता काम चालू ठेवलं आहे असं नाही की समाजामधल्या जेवढे वंचित लोक आहेत की ज्यांच्यासाठी कोण करत नाही त्यांच्यासाठी करणारे मुश्रीफ साहेब आहेत. आणि आजच्या ह्या मेळावरनं पुन्हा आपल्याला एकदा सर्वांना दिसून आलेला आहे. अनेक वेळा तुम्ही बघताय नेहमी की मुश्रीफ साहेब ज्या ज्यावेळी अपंगांचा कॅम्प घेतला, कागलमध्ये यापूर्वी सुद्धा भव्य स्वरूपात कॅम्प घेतला होता आणि आपल्या मतदारसंघातले असू देत, जिल्ह्यातले असू देत, अनेक अपंग लोकांना जे जे साहित्य लागेल, कोबड्या असतील, व्हीलचेअर असेल, सायकल असेल, मोटरसायकल असेल, त्याच्यानंतर कानातल्या मशिनी असतील, हात असेल, पाय असेल कृत्रिम, सगळं साहित्य देण्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी निश्चितपणे गरिबांच्यासाठी यशस्वी झालेले आहेत. आणि पुन्हा तुम्ही आज एवढ्या प्रचंड संख्येनं आज इथं उपस्थित राहिला की केवळ एवढ्यावर मुश्रीफ साहेब थांबलेले नाहीत की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातला माणूस किंवा राज्यातला माणूस एखादा गरीब असेल तर त्याचं ऑपरेशन सुद्धा नामवंत एक आपण त्याला काय म्हणतो की मेट्रो हॉस्पिटल म्हणतो एखादा आपण, की त्या 5 स्टार हॉस्पिटलमध्ये जाऊन हर नमुन्याचे ऑपरेशन, जे ऑपरेशन इथं होत नाहीत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत नाहीत, अशा ठिकाणी मुंबईसारख्या बॉम्बे हॉस्पिटल असेल, रिहाजा असेल, हिरानंदानी असेल, नानावटी असेल, अनेक हॉस्पिटल, म्हणजे जी हॉस्पिटल आज तुम्ही आम्ही ऐकली सुद्धा नसतील, अशा जिथं सेंट्रल EC एखादा गरीब माणूस सुद्धा आत एंट्री करू शकत नाही, अशा ठिकाणी त्या गरीब माणसाला नेऊन त्याचं ऑपरेशन करून पुन्हा सुखरूप त्याला इथं आणून सोडणं हे खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी अहोरात्र अखंड काम चालू ठेवलेलं आहे. आणि म्हणून मुश्रीफ साहेबांना 5 वेळा मुश्रीफ साहेब निवडून येण्याचं कारण काय आहे की तुमच्यासारख्या गरीब माणसांचा दुवा, गरीब माणसांचा आशीर्वाद हे मुश्रीफ साहेबांना असल्यामुळं, आणि केवळ मुश्रीफ साहेब गरीब माणसाला कधीही नजरेआड केलेलं नाही. आज सुद्धा तुम्ही बघा, इथं येत असताना मुश्रीफ साहेबांनी पहिल्यांदा काय दखल घेतली असेल की माझा अपंग बांधव, अपंग भगिनी ही इथंपर्यंत येत असताना ती कशी येईल, तुम्हाला गावागावामध्ये गाडीची सोय केली खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी की तुम्ही इथं सुखरूप यावं, तुमचं सगळं इथं निदान व्हावं आणि पुन्हा सुखरूप तुम्हाला गावामध्ये नेऊन सोडावं, याच्याकरता मुश्रीफ साहेबांनी खऱ्या अर्थानं ही दखल घेतलेली आहे. आणि इथं जे आज एवढे नामवंत डॉक्टर आहेत की ह्या डॉक्टर साहेबांना भेटायचं सुद्धा मुश्किल काम आहे, पण ते डॉक्टर सुद्धा आज इथं आलेले आहेत की सगळे की बाबा जेणेकरून ह्या गरीब लोकांची सेवा त्यांच्या हातून व्हावी याच्याकरता मुश्रीफ साहेबांनी आणि नवीद साहेबांनी केवळ तुमच्या सेवेकरता नामवंत हॉस्पिटलचे डॉक्टर सगळे इथं आलेले आहेत. आता साधं उदाहरण घ्या, डॉक्टर पट्टणशेट्टी साहेब इथं बसलेले आहेत, एवढा नामवंत डॉक्टर आहे या भागातला, या परिसरातला, की त्यांच्या हातानं हजारो ऑपरेशन झालेले आहेत, ते आज आपल्याकडे आहेत. चंद्रशेखर देसाई साहेब आहेत, म्हणजे एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतोय, सांगली, कोल्हापूर, मुंबई, पुणे इथून चांगले चांगले सगळे डॉक्टर्स आज इथं खऱ्या अर्थानं आलेले आहेत. डॉक्टर PP Patil आहेत, म्हणजे बरेचसे कदम डॉक्टर आहेत. ही सगळी मंडळी आज खऱ्या अर्थानं तुमच्या सेवेकरता इथं उपलब्ध आहेत. आणि मुश्रीफ साहेबांनी एकच डोक्यात ठेवलेलं आहे की आयुष्यामध्ये जी कोण जाणीव खऱ्या अर्थानं ठेवत असतील तर तुमच्यासारखे अपंग बांधव, जी सामान्य गरीब माणसं ज्यांचे निराधाराचं पेन्शनचं काम आजही अखंड मुश्रीफ साहेब काम करतायत की शोधून काढून तुम्हाला आणायचं. आज तर बघितलं तर खऱ्या अर्थानं एकही गावातला या 14 मतदार आमच्या गिजोने कडगाव मतदारसंघातला एकही अपंग नवीद साहेब थांबलेला नाही, आज सगळे अपंग इथं आलेले आहेत. हे तर निश्चितपणे की मुश्रीफ साहेबांनी एवढं बारकाव्यानं तुमच्याकडे लक्ष आहे की मुश्रीफ साहेबांनी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन कार्यकर्त्याला तुम्हाला आज इथपर्यंत आणण्याकरता, तुमची सेवा करण्याकरता खऱ्या अर्थानं खूप मोठे कष्ट घेतलेलं आहे. कार्यकर्ते सुद्धा प्रमुख सगळे गावागावातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, सन्माननीय सर्व सदस्य असतील, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, प्रमुख मंडळी असतील, हे सगळे रात्रंदिवस गेली 8 दिवस या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन तुम्हाला इकडं आणण्यामध्ये आज यशस्वी झालेले आहेत.